नमस्कार मित्रांनो, हा आहे मुळा. याचे पीक घेण्यासाठी शेतकऱ्याला दोन महिन्यांचा कालावधी लागतो आणि दोन महिन्यानंतर हे पीक व्यापाऱ्याला विकताना शेतकऱ्याला एक मुळ्यामागे दोन ते तीन रुपये मिळतात आणि हाच एक मुळा बाजारात दहा रुपयांनी येतो. म्हणजे या पिकात शेतकऱ्याला कमी व व्यापाऱ्याला जास्त फायदा आहे. तर आपल्या भारत सरकारकडे हात जोडून एकच विनंती आहे की यामध्ये शेतकऱ्याला कसा जास्तीत जास्त फायदा होईल यावर आपल्या भारत सरकारने काम करावे. ही एकच आपल्या भारत सरकारकडे हात जोडून विनंती आहे. शेतकरी भर उन्हात राबराब राबतो, पण शेवटी पीक घेताना आणि पीक व्यापाऱ्याला देताना त्याच्या पदरी फक्त दोन तीन रुपये पडतात. तर सरकारने या गोष्टीवर विचार करावा. धन्यवाद.